अ, बाबा म्या म्हटलं की वावराची नांगरटी झाली. हा हा फना की नाही येचून वावर एकदम सप्पा झाला आता आपलं. हा काही टेन्शनच नाही आहे. आता म्हटलं बी गी आणून घ्यावं मग हा सोयाबीनचं. हो हो वावर तर सप्पा झालं. हा मस्त झालं वावर आता आपलं. पण माय म्हणणं आहे की आता सध्याशी राहू दे, पेरू नको सध्याशी. हा एखादा दोन पाणी येऊ दे आणि दोन पाणी आलं की पेरून टाकू. हो बाबा, अं, ते म्हणून मला माहीत आहे दोन पाणी आल्यावर पेरू. पण म्या म्हटलं की जसं बी गी आणून ठेवून द्या. हा आणल्याबरोबर दोन पाणी पडलं की पेरणं चालू. पहिलं पेरण आपल्याच वावरात नाही. मग कसं बाबा सगळं एक धूम करतात पेरायची. हा मग मजूर सापडत नाही, लय घोर होते, मग जाया जातो लय घोरून जाते आपल्या मागं. हो रे रामदास, बरोबर बुरवला तू. असंच कर मग, पहिले आणून ठेवून दे बी बियाणे सर्व आणून ठेवून दे. पा दोन पाणी पडलं की पहिली पेरण आपल्याच वावरात नाही.
अं, गोल्याचे बाबा, मी काय म्हणून राहिली, अं, पातोळ्याची भाजी खासान का हो पातोळ्याची?
काय व शांता, तू येऊन जाऊन त्या पातोळ्याचं काऊन आणतो बा? हा पातोळ्याचंच तू गोर करतो बा काही बी. हा आता म्हटलं फक्त काल त्या दुसरी भाजी केली ती. हा त्याच्या आदल्या दिवशी बी त्या पातोळ्याची भाजी केली ती. नाही तर चुनगोया करतो, नाही तर पातोळ्या करतो, हा नाही तर भटगोया करतो. नाही तुला ते दिसते का आयटमा बनवायला?
आई माय, गोल्याचे बाबा कसे बोलले हो आता मिठूसारखे, मी पातोळ्या खात नाही म्हणून. तुम्हाला माहिती आहे का भाजीपाला किती महाग झाला? तीस रुपये पाव टमाटे आहे, पन्नास रुपये पाव लसण. हा कुठून करीन मी? इन मीन तीनशे टिकल्या जातात हाती आणि जाय म्हणते बाजार घेऊन ये. जाऊन पा बाजारात नाही. हा पन्नास रुपयाचा लसण, तीस रुपये टमाटे, हा दहा रुपये सांबार भेटून राहिला म्हटलं. हा समजलं ना तुम्हाला? तुम्ही जा बाप्पा आणि भाजीपाला घेऊन या. हा जे जे आणसान ते जे भाज्या करतो मी. माझ्या डोकं काय दुखू नका बाप्पा. विचार कर करू थकली मी, कायची भाजी करू कायची भाजी करू. दाया खाऊ खाऊ बी बोर होता तुम्ही. हा काही पालक बनवते बाई जात, काही घोई भाजी बनवते, काही कारले बनवते. हा किती महाग आहे म्हटलं, तीस रुपये पाव आहे. कोणताही भाजीपाला घ्या.
हो रे रामदास, हे लय महाग आहे म्हटलं भाजीपाला. हा तू काय तेवढे पैसे देतो ना दहा काय विचारतो का सुनबाईले? काय सुनबाई घेत जा पैसे, काय हिसाब गिसाब नको देत जा वेले.
बाबा मी काही बोलतच नाही. हा जे आहे मग खा मग बेसन आणि भटगोय तेच करतो मी. हा तेवढ्या पैशात तेवढंच भेटेन तुम्हाला म्हणा. फक्त तेवढ्या पैशात नाही भा सांबार लसण कांदे होतात बस, भाजीपाला नाही येत दुसरा. हा पालकची डाळ विसरून जा, गोई भाजी विसरून जा. हा जे असलं ते बनवतो आणि खा बाबा तसंच.
हा, एवढी काय टेन्शन घेऊन राहिली शांती, घे ना पाचशे रुपये घे, जा घे, हे आण बाजार आण, जाय पाचशे रुपये घे माझ्यावरचे.
पाहिलं बाबा आता कसे निघाले पैशाची नोट? हा तीनशे रुपये देतात मला बाजार करायला. तीनशे रुपये तीनशेत होते का बाजार? आज कसे दिले दोनशे वाढून? माझ्याजवळचे चिल्लर चाल्लर पुरे खर्च झाले. हा ठेवतो मी पन्नास साठ रुपये जमा करून करू करू दोनशे तीनशे जमा केले ते हप्ते दोन हप्त्याचे गेले माहिती पैसे. द्या बाबा पाचशे, जातो बाजाराले.
एकटी चालली का मग बाजाराले? हा एकटी चालली का?
अं, नाही हो माय, हा, गंगाला म्हणतो ना, गंगा नाही तर पार्वती पाहतो ना, असतील ना कोणी ना कोणी. आता गंगाच्या दारातून जायला लागते ना बाजाराले. गंगाला विचारून पाहतो चालतं का म्हणून.
ठीक आहे ठीक आहे, जाय मग बाजाराले.
द्या ना पैसे, पैसे द्या मग. आज पहा बरं कशी निघाली करी करी पाचशेची. चला बापा जातो बाजाराले, नाही तर लय टाईम होते. हां सहावा महिना तर पुरायला तरी बी ऊन टन टन लागते बापा. चला येतो मी बातात जाऊन बाजारात नाही.
पाहिजे बरं शांते, बाजारात टरबूज असेल तर टरबूज घेऊन येजो बरं मला.
हो हो आणतो.
लहान झाली या आजाच्या बापाची लहान झाली. हा तीनशे टिकल्या देऊन गेला मला. हा तीनशे टिकल्यात बाजार होते का सात दिवसाचा? महागाई पाहिजे म्हणा किती हो राहिली. हा गेला इथे. हा मुशील ताव देऊन गेला वाटते. मी आंघोळीला काय गेली, हा सुनीच्या हाती देऊन दिले. हा बाई देऊन देतो तसा सुले. बाजार आले तीनशे रुपये. हा तीनशेत बाजार होते का? तो जमा झाला का तीनशे रुपयाचा? पन्नास रुपये पावलाचा आणि तीस रुपये पाव टमाटे. हा दहाचा सांबार देऊन राहिले. हा या माणसाला वाटते कुठून आणू पैसा मी? हा, येऊ द्या माणसाले, आज या माणसाची चांगली खबर घेतो मी. आई माय अं, गंगा तर बाहेरच उभी आहे. अं, का वा गंगा, चल ना बाजाराले, बाजार आहे ना आज. हो व shantabai, बाजार आहे माहीत आहे मला आज. पण माय तुला माहीत आहे का, या माणसानं आज्याच्या बापानं निरा घोर केला. या माणसाले मी मागच्या बाईने सांगितलं बरं, तीनशे रुपयात बाजार होत नाही म्हटलं. मी मागच्या बाईने सांगितलेलं या माणसाले. हा, तरी म्हटलं मला तीनशे टिकल्या देऊन फरार झाला सकाळी. हा या सुनीच्या हाती देऊन दिले. मी गेली आंघोळीले, बरोबर मोका पाहिला माणसानं आणि तीनशे टिकले दिले आणि चाललं गे चालला गेला पाहून. हा त्या माणसाची वाट पावली ना मी. आणि त्याला नाही बाजारात आज या माणसाले आणि करा म्हणतो तुम्ही बाजार. हा बाई आपल्या जोडचे पैसे जातात नाही. हा हा, मागच्या बाईनं बाजार आणला, साडेचारशे रुपयाचा बाजार झाला बाई. हा दीडशे रुपये म्या लपून ठेवते, ते चालले गेले माझ्या जोडचे. हा हायच पावली या माणसांले. जेवढं आपण करा आपलं माय कोचकून काचकून ठेवतो ना, कायच्या ते पैसे वीस रुपये पन्नास रुपये उरतात ते. हां त्याला निपूर पडते या माणसांले. त्यांना त्यांना वाटते चालते तर चालू द्या, धक्का दिरोळ गाडीले तर देऊ द्या. हा असं कसं चालेल? आज तर बाजारच नाही आणत, उपाशी चालतील पण बाजार नाही आणत आज म्हटलं shantabai. हां पैशाची नोट घेऊनच येईन आज मी. हो बाई ना गंगा बरोबर पुरवली तू. माय बी बाई हेच भांडण झालं आज. हं. मी म्हटलं मी जातच नाही बाजाराले. हां पाचशे रुपये द्या ते बाजाराला जातो म्हटलं, नाही तर चुनगोळ्याच काय म्हटलं. हां पातोड्यान चुनगोळ्याच करू तीन दिवसापासून. हां तेवढ्या पैशात काय होईन हो? पन्नास रुपये पावलं तीस रुपये पाव टमाटे काय घ्यावं माय, जोडचा पैसा चालला जाते आपल्या निघून. हां मी म्हटलं मी काय जात नाही बापा बाजारात, तुम्ही जा बाजारात जा, भाजीपाला घेऊन या, पा कितीचा होते मग मला पैसे दे जा म्हटलं पुढच्या बाजाराले. हां मग दिले त्या माणसाने पाचशे रुपये. म्हटलं ते बाजाराला जातो मी, आता चालली माझ्या बाजाराले पाचशे रुपये घेऊन. हो ना बाई ना shantabai, मी घेतलेच नसते ना हो, मी तीनशे रुपये घेणं घेणारच नव्हती मी. हां पण त्या माणसानं बराबर मौका पाहिला, मला जाऊ दिला आंघोळीले आणि बराबर सुनबाईच्या हाती देऊन दिले. हां त्याला सून काही म्हणत नाही, सुनेन काही म्हटलंही नाही, तिला काय समजते एवढं? मी अन्न अन्न सवर्ण करणारी आहे घरात नाही, तिने काही म्हटलं नाही. अं, आई म्हणे बाबांना तीनशे रुपये दिले. मग माहीत बाई अजून सटकूनच गेलेली आहे. आता या माणसाचे कोई काढतो मी कोई नाही, काही येते काय माहीत. बांदरच काय माणूस हा. मग जातो मग मी एकटीच जातो, मग जाऊ दे आता. हां ते पार्वती गेली म्हणते बाजारात, तिच्या घरी गेली तिथं. हां ते तिच्या नवऱ्यासंग चालली की चालली गेली बाजारात ते. हो हो जाय मग shantabai, मी जातो मागून या माणसाला माणसाला घेऊन जातो ना. हां याला मुचीवर ताव द्यायला लावतो ना या माणसाले, आणि चला म्हणतो बाजारात. आज या माणसालाच करायला लावतो आज बाजार मी. पाय shantabai हो दिन किती भांडणं होतात तर. हां या माणसाच्या मागच लागतो मी आज. तू जाय मग shantabai. हो हो माय चला ऊन होते मग मी जातो.
ह्या शांताबाईच्या उजेनं चांगलं धोक्यात आलतो आपण. हा, चांगलीच आपली थंडी झाली. हा, तिच्या इथे चोरी करायला गेलो आणि तिनं आपल्याला पकडून दिलं पोलिसाले. हा, चांगली धुलाई झाली आपली. हा, तिच्यावरून बदलात घ्याच लागेल शांताबाईजवळ आपण. असं कसं सोडू तिला आपण शांताबाईने? हा, तिच्या उजेनं किती आपल्याला त्रास झाला. हो ना बॉस. हा, ते तर ते म्हटलं आपण जिकून दुसऱ्याकडून चोरी केली होती. हा, आपल्या रूमवर येऊन त्यांना पुरा मुद्देमाल जप्त केला. हा, तो लोकांना वापस देऊन दिला पोलिसांना. हा, पण शांताबाईले याची इथं चोरी करणं आपल्याला भारी पडलं. पण शांताबाईले हे समजायला पाहिजे की तिने आपल्या संग पंगा घेतला. हा, एक नंबर गुंडे आहो आपण. आपल्या संग कसा पंगा घेतला शांताबाईनं. shantabai जाईन कुठं? हा, येईनच आपल्या हातात नाही. हा, एक चांगला प्लॅन बनवा लागेल आपल्याला. शांताबाईला उचलून घ्यायला लागेल आणि फिरवतीची रक्कम मागा लागेल shantabai जोडून. हा, लय पैसा तिच्या नवरा जोड बी. हा, बम पैसे आहेत, लय शेती आहे त्यांच्या घरी, लय पैसा shantabai जोड. हा, आपले पैसे तर आपण शांताबाईकडून वसूल करूनच राहू. बॉस, बकरी आली शिकारसाठी. त्या पा shantabai. हां, देवानं ऐकली, shantabai दिसलीच आपल्याला. त्या पा येऊ राहिली shantabai. कोणीच नाही, कोणीच नाही आहे shantabai संग. हाच न चांगला टाईम आहे शांताबाईला किडनॅप करायचा. उचलून घ्या शांताबाईले. ही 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 ही. अरे वा, बकरी छुरी के नीचे आ गई. हा, ह्याच तर प्लॅन, हाच तर मोका पाहू तर आपण. काही shantabai एकटी दिसते आणि काही शांताबाईला आपण उचलून घेतो. चंगू मंगू मंगू, एक काम कर तू. हां, ते पाचशेची नोट आहे ना, अशी टाकून दे समोर. शांताबाईला अचानक मध्ये उचलून घेऊ आपण. shantabai कल्ला करीन. हां, लोक जमा होऊ शकतात तिथं. हां, आपल्याला एकदम शांततेने काम करायचं आहे. शांताबाईला एकदम शांतीने उचलून घ्यायचं आहे. हां, तुम्ही पहिले पाचशे नोट फेका अशी. हां, तर shantabai थांबेन इथं. हां, मग दुसरी पाचशे नोट टाका, मग shantabai टर्न घेईन. हां, असं करता करता आपण लपून जाऊ कारच्या मागं. हां, समजले ना? असं करता करता जो जशी कार जोड आली एकदम दबोचून घ्या शांताबाईला. गाडी टाका आणि दरवाजा बंद करून घ्या आणि गाडी चांगली दामटा जोरानं. बस जमलो, आता लपून जा आपण का गाडीच्या मागं लपा, गाडीच्या मागं येते shantabai. हां, आपण बकरी दाणे टाकले, बकरीपाशी आपल्या जालमध्ये. हां, चला लवकर. येस बॉस. चालेल चालेल, मग लप मागं.
लहान गरमी आहे माय, लहान गरमी आहे, काय थकून गेली हो माय मी. हां, झाला माय बाजार झाला, टेन्शन नाही माय. पाच सहा दिवसाचा बाजार झाला पाहिलं. हां, गोल्याचा बाप म्हटलं तीनशे रुपयात बाजार करायला लावे मला. हां, पाचशे रुपयात बाजार होत नाही म्हटलं. हां, पुढच्या वेळेस अजून शंभर रुपये मागतो शिल्लक गोल्याच्या बापाले. आई माय, हे पाचशेची नोट कोणाची पडली हो माय? कोणाची अशी माय पाचशेची नोट? आता कोणाला आवाज द्यावा माय? कोणी दिसत नाही राहिलं इथं. उचलून घेऊ का पाचशेची नोट? हा माय, कुठं कोणाची अशी माई समोर जाईन, कोणी दिसलं ते विचारेन कोणाची आहे म्हणून. हां, नाही तर उडून चालली जाईन माय कुठे. उचलून घेतो पाचशेची नोट आता माय. हां, डबल पाचशेची नोट ही कोणाची आहे हो माय? आई माय, तिकडे पाचशेची नोट अशा किती पडल्या हो माय? कोणाच्या कोणाच्या पडल्या माय? आज तर बाई मालामालच झाली मग मी. हां, पैसेच सापडले आज. धनयोग आहे वाटते बाई आज. हां, पेपरात वाचलं होतं मी धनयोग आहे म्हणून माया. खरंच माय आज धनच भेटत चाललं मला. घेऊन घेतो माय, आता कोणी हाय नाही इथं, उचलून घेतो. हां, कोणी असं कोणी म्हटलं बाप्पा माई नोट आहे ते देऊन देईन वापिस पैसे, काय करावं लागते. पण उडून कुठं चालला गेला माय, नाळीत गेली चालला जातील, कोणाच्याच कामी नाही येतील. हां, पण मला उचलून ठेवला म्या तर कोणी दिसलं तर कोणाला तरी वापिस देऊन देईन बाई. हां, ज्याचे पैसे आहे त्याला देऊन देईन, जर कोणी नाही आलं तर खर्चून घेईन. आई माई तुम्ही का.
अच्छा, तुम्ही चोरांची चाल आहे काय? हां, मला फसवायची? हां, मी काय फसणारी आहो का? हां, चला मुक्कड्यानं वाली हा म्हटलं. हां, आणि एका एकाला पिढीन म्हटलं. हां, त्या दिवशी पिटाई भुलले का तुम्ही? भुलले का तुम्ही पिटाई?
shantabai ले आठवण आहे आम्हाला. हा ते अवजन म्हटलं किती दंडे पडले. हा चार पाच दंडे शिल्लक मारले मला त्यांना तर. हा तूच मेन आहेस म्हणे. हा, या दोघांनी तरी कम दंडे मारले पण मला चांगले दंडे मारले त्यांना. हा मी का कसा बोलीन म्हटलं, तो दिवस नाही याद आठवण आहे मला. हा म्हणून टाइम टाइम बदला गेला shantabai. आणि shantabai त्या अवजन म्हटलं तो पकडून दिला आम्हाला. हा आमच्याजवळ जे पैसे होते म्हटलं आम्ही दुसरीकडून चोरी केली ते ते घेऊन चालले गेले पोलीसवाले.
आणि बरे नेले, बरे नेले. लोकांचे पैसा जोडता, लोक मेहनतीने कमवता आणि तुम्हाला लाज नाही, कामं नाही करत. हां, एवढं एवढं मोठं पहाडासारखं शरीर आहे तुझं. का रे पैलवाना, जाय ना काम करणं चार. हां, वजा उचल काही कर. हां, कशी मजुरी भेटते ना पाचशे सहाशे रुपये. हां, लोक म्हटलं मेहनतीने कमवतात रे, दिवस नाही पाहत, रात नाही पाहत. हां, लोक पैसा जोडतात, एक एक खात नाहीत पोटानं, पैसे जोडतात आणि तुम्ही त्यांचे पैसे चोरता. लाज नाही वाटत तिघांनी बी? चला सटकनवाली हा माझ्या रस्त्याच्या. हां, सटकनवाली हा. हां, नाही तुम्ही कल्ला करीन ना, सगळं गाव जमा करीन तर आता.
ही ही, ही. shantabai तू किडनॅप झालेली आहे आता.
वाचवा रे बापा, हे लोक मला किडनॅप करून राहिले. ए बापा वाचवा रे.
बॉस लवकर shantabai गाडीत घेऊन चला बरं. हा लय चिल्लावलेली आता हे. हिच्या नवऱ्याला आता फोनच करू आपण. हा पहिले आपल्या अड्ड्यावर घेऊन जाऊ, त्यांच्या नवऱ्याला फोन करू. चोप shantabai चोप, एवढी कल्ला काय करू राहिली? हा तुला काय मारवलो का आम्ही? फक्त घेऊन चाललो आणि त्या नवऱ्यातून पैसे घेऊन सोडून देऊ तुले.
अरे बापा वाचवा रे, ह्या गुंडा मला किडनॅप करू राहिला. वाचवा रे कोणी, धावा रे कोणी, वाचवा रे बापा.
shantabai किती कल्ला कर, इथं कोणीच येणार नाहीये. काय किती सुनसान रोड आहे हा. चला बरं हिला घेऊन चला बरं आणि तिथून फोन करू माझ्या नवऱ्याले. चला लवकर. बापरे बॉस, हा कोणत्या चक्कीचा आता खाते shantabai म्हटलं किती भारी आहे. हिला किडनॅप करायला किती मशकत लागली बुवा. हा लय भारी आहे बाबा shantabai, उचलल्यानं चालली होती मा ऐकून.
अरे भारी आहे. हां, त्या बाप देते ना मला आटा आणून. हां, त्या बापाच्या भरोशावर झालेली झाली मी. हां
चुप बस हो shantabai, हा बडबड नको करू.
तुम्हाला लय भारी जाईन ना, मला किडनॅप केलं ना तुम्ही, मला अगवा केलं ना. हां, लय भारी जाईन म्हटलं तुम्हाला. हां, मा पोरगा आणि मा नवरा येईन ना, इतका पेटीन तुम्हाला. हां, थांबा ना तुम्ही. हां, पोलिसांना अजून तुमची पिटाई करायला लावतो. हां, आता गावात माहीत तर पडू द्या, शांताबाईचं अपहरण झालं, पुरं गाव म्हटलं मला धुंडायला निघेन आणि तुम्हाला कुठून ना कुठून शोध लावतील, असे पिटाई करतील म्हटलं. माय एक बार तुम्ही हात खोला. हां, माय गाव काय, मी एकटेच कापी आहेत तिघांले. नाही धुलाई केलेलं बेटा तुम्ही तिघांची तर माय नाव shantabai म्हटलं. हां, खोलून तर पाय एक बार माय हात तुम्ही.
चुप बस हो shantabai लवकर. हा चुप लवकर चुप बस नाही माय. हा चुप बस, बडबड नको करू, लय डोकं दुखतो तू. आता घरी आलतो आम्ही, हा चोरी करायला तर किती पकवलं होता तिथं बी आम्हाला. हा इथं नको पकवू, चुप बस. बॉस ले किरकिरी बाई आहे म्हटलं हे, इले लवकर अटकून टाका लागेल. हा लवकर फोन करा हिच्या घरी बा आणि इले पैसे मागा, पैसे द्या आणि इले घेऊन जा म्हणा लवकर. ले डोकं दुखते बाई, किती बडबड करते राजू हो. बॉस इले लवकर हटून टाका. हा घ्या पैसे म्हणा, करा ना फोन बॉस हिच्या घरी. चंगू अरे इतक्या लवकर फोन नाही करू शकत आपण. हा थोडंसं परेशान होते हिच्या नवऱ्याले, हा हिच्या सासऱ्याले, हिच्या पोराले. हा मग ते धुंडतीन पहिले शांताबाईले, मग शांताबाईला जर धुंडायला लागते लय परेशान होतीन ते. मग मी तेही फोन करीन. हा मी शांताबाईला किडनॅप केलं, हा तीन लाख रुपये द्या आणि शांताबाईला घेऊन जा असं म्हणतो मी.
हो रे, तीन लाख रुपये. हां, तीन पैसे देतील माझ्या घरचे तुला पाहिजे तू. हां, माझ्या घरचे कुठून ना कुठून शोध लावतीनच माया. हां, लय हुशार आहेत आमच्या गावातले लोक, शोध लावून तुला धुंडून ठेवतीन रे. हां, ढळून राहतील म्हणजे राहतील. हां डुबरे.
त्या घरचे काय परिंदे बी इथं पर नाही मारू शकत माझ्या इच्छाशिवाय. हा, त्या घरचे कुठून येतील shantabai? इम्पॉसिबल आहे, त्या घरचे येऊ शकत नाही इथं.
अरे गुटरुके, हां खबुतरे, तुझ्या परिंदाही पर नाही मारू शकत. नाही आले ना म्हटलं माझ्या घरी घरच्या इथं तुला मला शोधत तर मग नावाची शांती नाही मी बी. हां, समजलं ना तू?
शांताबाईच्या तोंडाला एक चिकनपट्टी लावून दे रे बा. थोडी थोडी चुपचुप बडबड बंद करी तर थोडं सुचीन तरी काय करायचं समोर तर. हा, हिच्या बडबडीन तर काही सुचून नाही राहिलं. हा मंगू, लावून दे बरं टेपच्या तोंडाला शांताबाईच्या. बस बापा, आता चेन तरी थोडी चुप तरी बशीन बिचारी. हा, नाही तर किरकिर किरकिर लावून दिली मागं.